परवा त्यांना हे सगळे संस्थाचालक जाब विचारण्यासाठी गेले तर दोन चार लोक जाब विचारण्यासाठी गेले. काही मराठवाड्यातले बरेच लोक त्यांचे प्रश्न घेऊन इथं लोक जमले होते, ते त्यांच्या कामासाठी आले होते. तर त्या मॅडमने शंभर लोक जमले आणि माझ्यावर मग त्यांच्यावर त्यांनी त्यांची गुन्हे दाखल केले, खोटे गुन्हे दाखल केले. आता लोक त्यांच्याकडे कामासाठी आले होते, अधिकाऱ्याला काय मारहाण करायला इथं कोणी येत नाही सरकारी कार्यालयामध्ये. तर ते आमच्याकडे धक्काबुक्की केली किंवा शासकीय कामात अडथळा निर्माण केला, अशा प्रकारचे त्यांनी गुन्हे दाखल केले. ते गुन्हेसुद्धा त्यांनी तात्काळ शासनानं मागे घेतले पाहिजेत, अशी आमची विनंती आहे.
Let me introduce you to एक best and high standards computer प्रशिक्षण इक्विनिक्स I T संस्थान है। मौलाना आज़ाद कॉलेज के सामने city tower, S B I A T M के नीचे, औरंगाबाद। हम कंप्यूटर, ग्राफिक डिजाइनिंग, नेटवर्किंग, सुरक्षा, फोटोशॉप, वेब डिजाइनिंग और अन्य पर बुनियादी सॉफ्टवेयर्स जैसे सभी बेसिक्स, फंडामेंटल्स ट्रेनिंग बुनियादी पाठ्यक्रमों की पेशकश करते हैं। केवल नौ सौ निन्यानवे रुपये की अवधि में एक महीने है। हम समर्पित विशेषज्ञों के साथ कॉरपोरेट प्रशिक्षण की उच्च गुणवत्ता, हाई स्टैंडर्ड्स ट्रेनिंग देते हैं। स्पेशल फैसिलिटीज, लड़कियों के लिए विशेष समय, कोई सह शिक्षा, दस साल अनुभवी शिक्षकों, इंटरनेशनल सर्टिफिकेशन, वैश्विक प्रमाणन के लिए अंतर्राष्ट्रीय मानक प्रशिक्षण। एक और महत्वपूर्ण नौकरी प्रदूषण है। कृपया कॉल कराई नौ आठ नौ दो तीन सात नौ तीन या आठ आठ शून्य एक आठ चार नौ शून्य।
आहे म्हणून त्यांना एक संस्थाचालक आहे म्हणून त्यांना विनाकारण परेशान करण्याचं काम चालू आहे आणि जाचाकरण टाकत आहे फाईलमध्ये, प्रस्तावामध्ये. आणि त्यांना इथून त्रुटी कंप्लीट त्रुटी कंप्लीट करून अस केली असतानासुद्धा फाईल तिथं पूर्ण कंप्लीट असते, परंतु इथून पत्र काढून देते का त्याच्यामध्ये अशी त्रुटी आहे, सी सिनियर अधिकाऱ्याला सांगून देते का अशा ही त्रुटी काढा आणि ती फाईल अजून आमच्याकडे परत पाठवा. म्हणजे अशा एरधाऱ्या मारत मारत आम्हाला तीन ते चार महिने विनाकारण परेशान करण्याचं काम करत आहे. त्यामुळे आम्ही सगळं त्रस्त होऊन हे सगळं तिची बदली व्हावं इथून व तिला बडतर्फ करण्यात यावा म्हणून हे आमरण उपोषण आम्ही सुरू सुरू केलेलं आहे. आणि जोपर्यंत तिची बदली होत नाही, तिला तिला बडतर्फ करत नाही सरकार, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. गेल्या एक वर्षापासून आम्ही त्रस्त झालेलो आहे आणि येत्या गेल्या दोन ते चार महिन्यापासून माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब आमदार यांच्या माध्यमातून आमच्या दलित मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्था चालकांना भरपूर सहकार्य मिळालेलं आहे. पण त्यांचा आदेशसुद्धा सोनकवडे मॅडम ही मानत नाही आणि त्यांच्या आदेशालासुद्धा जुमत नाही. त्याकरता आम्ही कदरून इथं आमरण उपोषण करत आहे.
आता तुम्ही सांगितलं जाचक अटी जे ते त्यांच्या आहेत, तर जाचक अटी म्हणजे काय?
काय अटी आहेत सर?
जाचक अटी म्हणजे आमच्या प्रस्तावामध्ये एक ते बत्तीस अटी असतात, एक ते बत्तीस अटी आम्ही पूर्ण केलेल्या असतात, पण विनाकारण काहीतरी नवीन काहीतरी खोड काढायची आणि काहीतरी पेपर आम्हाला लावायचा आणि ती आट म्हणून आम्हाला जाहीर करायची. ब्ल्यू प्रिंट म्हणून एक अशी आट आहे का शासनानं बंद केलेली आहे आणि त्या ब्ल्यू प्रिंटची आट आम्हाला ती लागू करत आहे आणि शासनानं ती ब्ल्यू प्रिंट ही बंद केलेली आहे आणि ती आम्हाला सांगते का तुम्ही घेऊन या.
तर या तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढं तुमचं काय असेल सर?
आम्ही आमचं आमरण उपोषण कंटिन्यू असं चालू ठेवणार.
आणि सर, यात जे जे तुम्ही जसं यात सांगितलेलं आहे की यांच्यावर जे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल,
हो, यांच्यावर अँटी करप्शनचे गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत, परंतु यांचे <clears throat> प्रमो डिमोशन व्हायचं असं डिमोशन करायला पाहिजे होतं, पण इथं प्रमोशन झालेलं आहे आणि प्रमोशन व्हायला नाही पाहिजे, पण आता कोणत्या पद्धतीने झालं आहे याची चौकशीसुद्धा शासनानं करायला पाहिजे.
आपलं नाव सांगा.
अनिल कचरू साठे, माझे सहकारी विनोद बनकर, संचालक मंडळ.
समाज कल्याण विभागाच्या वतीने विशेष घटक योजनेअंतर्गत मागासवर्गीयांसाठी फंडोर साहेबांच्या काळापासून गेल्या पंधरा वर्षापूर्वी जी औद्योगिक सहकारी संस्थांना म्हणजे दीर्घ मुदतीचे कर्ज देण्याची योजना शासनानं सुरू केली. त्यात केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांचा सहभाग आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये ही योजना पूर्णपणे बंद पडली होती. परंतु मध्ये आता आमदार प्रदीप जयस्वाल साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी थोडी अनुकूल भूमिका दाखवल्यानंतर या ज्या चौदा वर्षापासून अनेक फायली आमच्या ज्या प्रलंबित पडल्या होत्या त्या फायलींना थोडी चालना मिळाली आणि त्या फायली पूर्णपणे पुण्याला गेल्या, काही मुंबईला गेल्या, काही लोकांचे जी आर झाले, काही मंजूर झाल्या. परंतु या आमच्या औरंगाबाद विभागामध्ये प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे मॅडम आहेत, त्या एक ते बत्तीस अटी ज्या शासनाने घालून दिलेल्या आहे जी आरप्रमाणे, त्याशिवाय वेगवेगळ्या अटी घालतात. एज्युकेशनल मुल बुद्ध मुलं जे आहेत शिकतात त्यांचे एज्युकेशनल जे असतात समजा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ते नाही पाहिजे, तर पुन्हा ब्ल्यू प्रिंट ही अट शासनानंच रद्द केलेली आहे. अमोनिया मुलं व्यसन करतात अंमली पदार्थ म्हणून, त्यामुळे त्याच्यावर बंदी घातलेली आहे सहा वर्षापूर्वी. ते अमोनिया प्रिंट आता मार्केटला कुठेही भेटत नाही. ते मॅडम ती जाणून बुजून आट टाकतात की ब्ल्यू प्रिंट तुमची आणून दिली तरच मी फाईल पुण्याला पाठवेल, नाही तर पाठवणार नाही. अशा यापेक्षा अजून बऱ्याच अटी वेगवेगळ्या अटीनं त्या त्रस्त झालेले आहेत का आपले ते पूर्वी जे संस्थाचालक, आणि त्या वेगवेगळ्या अटीमुळं सगळ्यांना ते योजना ही बंद कशी होईल आणि यांना लाभ कसा मिळावा नाही, एक जातीय भावनेतून त्यांनी याला रंग दिलेला आहे आणि जातीय भावनेतून ते आमच्या सर्व संस्थाचालकावर अन्याय करीत आहेत आणि त्यांची तात्काळ बदली झाली पाहिजे असं सर्व संस्थाचालकांचं म्हणणे आहे म्हणणं आहे. आणि त्यांनी अगोदरचा जर त्यांचा इतिहास बघितला तर त्या जिल्हा परिषदला होत्या, तिथंही त्यांच्यावर अँटी करप्शननं रेड केली होती, तेव्हा तिथं त्या निलंबित झाल्या होत्या. त्यानंतर भंडारदऱ्याला गेल्या, तिथंही त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. असं असतानासुद्धा त्यांचं प्रमोशन झालेलं आहे.
मग ते शासनाला मिळून जुळून आहे किंवा वरच्या अधिकाऱ्यांना काही त्याची मिली भगत आहे, त्यामुळे त्यांचं प्रमोशन होतं आणि सर्वसामान्य जनतेवर अन्याय करतात. ही औद्योगिक संस्थाच नव्हे तर समाजकल्याणच्या जेवढ्या काही योजना असतील, त्या मागासवर्गीयासाठीच्या योजना असतील, त्या प्रत्येक नागरिकाला किंवा प्रत्येक जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याला जाणून बुजून त्रास कसा होईल अशा पद्धतीने त्या त्रास देण्याचं काम करतात. आणि वर्षानुवर्षे फाईल इथंच कशी पडून राहील किंवा पुण्याला गेल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या त्रुटी काढून ती फाईल मंजूर कशी होणार नाही अशा पद्धतीने त्या काम करतात. ॲक्च्युली विभागीय आयुक्ताचं काम असतं की जिल्ह्याकडून जी फाईल आली, समजा जालना असेल, हिंगोली असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, इथून फाईल आल्यानंतर यांचं फक्त फॉरवर्डिंग काम असतं की ती फाईल जिल्ह्यांना पाठवली, जिल्ह्याच्या जे अधिकारी आहेत समजा सहाय्यक आयुक्त, त्याच्यावर फक्त फॉरवर्डिंग करणे आणि पुण्याला फाईल आयुक्त साहेबाकडे पाठवून देणे. परंतु ह्या त्याच्यामध्ये जाचा काठी टाकतात, स्वतः तपासाच्या अट्या टाकतात आणि ती फाईल जिल्ह्याचे जे सहाय्यक आयुक्त यांच्या जबाबदारीवर मी पाठवून देत आहे आणि यांची काही जबाबदारी नाही, मात्र या सही मात्र स्वतः खाली करतात. अशा प्रकारे आपण त्या जबाबदारीवर मुक्त व्हायचं आणि लोकांना कशा प्रकारे त्रास होईल अशा पद्धतीचं काम हे करतात. ॲक्च्युली शासनाचा जो नियम आहे की अधिकारी जे नेमलेले आहे ते नागरिकांची समस्या कशा सुटल्या पाहिजे, नागरिकांचे प्रश्न कसे सुटले पाहिजे, नागरिकांचे प्रश्न लवकर मार्गी कशा लागले पाहिजे, फायली कशा मंजूर झाल्या पाहिजे, यासाठी ते अधिकारी नेमलेले आहेत. परंतु जयश्री सोनकवडे मॅडम जाणून बुजून नागरिकांना त्रास देतात आणि फाईल कशी नाही झाली पाहिजे, त्यांना त्रास कसा झाला पाहिजे असा जाणून बुजून प्रयत्न करतात. त्यामुळं त्यांची जोपर्यंत बदली शासन करत नाही तोपर्यंत आम्ही अमर उपोषण सोडणार नाही आणि सर्व संस्था चा- चालक पूर्ण मराठवाड्यातलेच नाही तर महाराष्ट्राभर या आंदोलनाचा पेटणार आहे अशा प्रकारची आम्ही तुम्हाला याच्या प्रकारे घोषणा करत आहोत.
खोटे गुन्हे दाखल खोटे गुन्हे दाखल खोटे गुन्हे खोटे.